लढणारी शिवसेना आता रडणारी झाली आहे का? आदित्य ठाकरे यांनी 2 दिवसापूर्वी केलेलं ट्विट की कोणीतरी रुसलं आणि गावी जाऊन बसलं, किंवा उद्धव ठाकरेंनी त्यांच्या कालच्या जाहीर सभेत बोललेलं, कोणीतरी बाबांकडे दिल्लीला तक्रार घेऊन गेले की बाबा मला मारलं म्हणून बघा, अशी अवस्था खरोखर शिवसेनेची, शिंदे यांच्या शिवसेनेची झाली आहे का? आणि तक्रारीचा पाढा अमित शाह यांच्या दिल्ली दरबारी वाचल्यानंतरही 100% भाजपा करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाण जे काही पावलं उचलत आहेत ती योग्यच आहेत असं म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्याच्या भाजपमधल्या धुरीणांना गो अहेडचा, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना गो अहेडचा ग्रीन सिग्नल दिला आहे का? अशा अनेक विषयांवरती आपण आज या व्हिडिओत बोलणार आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Official Ajay निकतेला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, Official Ajay निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलवरून आणि इंट्रोवरून तुमच्या लक्षात आलं असेलच हा व्हिडिओ कुठल्या संदर्भात आहे. गेले 3 दिवस हा विषय गाजतोय. खरं तर विषय आत्ता गाजायला लागलाय कारण त्याचं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे, पण सुरुवात याची फार पूर्वीपासूनच झालेली आहे. खरं तर विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर त्याची सुरुवात सिंधुदुर्गातनं झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. सिंधुदुर्गामधले अनेक पदाधिकारी निलेश राणे, डॉक्टर निलेश राणे आमदार झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये गेले. त्याच्या आधी अर्थातच राज्यभरात अनेक ठिकाणी या कुरबुरी सुरू होत्याच, पण सिंधुदुर्गातनं विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ते जरा प्रकर्षाने जाणवायला लागलं आणि मग त्याच्यानंतर ते अगदी कालपर्यंत झालेल्या घटना म्हणजे शहाजी बापू पाटील असतील आणि त्यांच्यामधला आणि जयकुमार गोरेंमधला झालेल्या गोष्टी किंवा घटना असतील, इथपर्यंत ते अगदी काल येऊन ठेपलेलं आहे. आणि आज आता परत सिंधुदुर्गामध्ये म्हणजे रत्नागिरीमध्ये युती झालेली आहे, पण सिंधुदुर्गात ती युती होऊ शकलेली नाही आहे आणि शिंदेंची शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या विरोधात शहर विकास आघाडीच्या माध्यमातून लढते. आणि म्हणून मी मगाशी म्हणालोय, सिंधुदुर्गातनं सुरू झालेलं चक्र किंवा सिंधुदुर्गातनं सुरू झालेलं सर्कल परत सिंधुदुर्गातच येऊन थांबलंय आणि त्याच्यामध्ये या बाकीच्या घटना घडलेल्या आहेत. काय झालंय मित्रांनो, <clears throat> ठाणे जिल्हा किंवा ठाणे शहर हे शिवसेनेच्या म्हणजे शिंदे सेनेच्या प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांचं, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला आहे म्हणण्यापेक्षा शिवसेनेचा तो बालेकिल्ला अगदी थेट सतीश प्रधानांपासून आहे आणि मग तो आता देखील बालेकिल्लाच आहे. पण याचा अर्थ असा नाही की ठाणे जिल्ह्यामध्ये भाजपचं अस्तित्वच नाही. भाजपचं अस्तित्व देखील तेवढंच तोडीस तोड आहे. आणि आत्ताचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना 2 टर्म पूर्वी जेव्हा पालघरचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं तेव्हापासून आणि त्यांची कर्मभूमी जी आहे कल्याण डोंबिवली, इथे सातत्याने 4 वेळा ते आमदार म्हणून निवडून आल्यानंतर देखील त्यांनी ठाणे जिल्हा, कल्याण डोंबिवली त्याच्यामध्ये आलाच, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ आणि पालघर जिल्हा याच्यामध्ये भाजपचं बस्तान खूप मोठ्या प्रमाणावरती बसवलेलं आहे. आणि मग एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा खासदारकीचा मतदारसंघ कल्याण लोकसभा आहे. तिथे झालेल्या निवडणुका मागच्या लोकसभेच्या आणि त्याच्यानंतर आलेली विधानसभेची निवडणूक, त्यामध्ये ज्या काही गोष्टी, ज्या काही घटना घडल्या या सर्व महाराष्ट्राने बघितलेल्या आहेत. लोकसभेमध्ये निवडून येण्यासाठी म्हणा किंवा लोकसभेमधला विजय आपला सुकर व्हावा म्हणून श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर रवींद्र चव्हाण यांच्याशी जुळवून घेण्यामध्ये शिवसेनेला यश आलं. पण आणि रवींद्र चव्हाणांनी देखील डोंबिवली मतदारसंघातनं श्रीकांत शिंदे यांना दिलेलं मतदानाचं मताधिक्य बघितल्यानंतर तन मन धन म्हणूया की नको ते तुम्हीच ठरवा, पण तनानी आणि मनाने खूप प्रचंड प्रमाणामध्ये श्रीकांत शिंदे यांना किंवा शिवसेनेला मदत केली आणि ते मतांच्या आकडेवारीवरनं सहज लक्षात येतं. आणि तीच अपेक्षा, त्याच मदतीची अपेक्षा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला प्रामुख्याने रवींद्र चव्हाण यांच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेने करावी अशी होती. पण काय झालं, सुरुवातीला वेगवेगळे फिलर्स शिवसेनेकडनं देण्यात आले आणि मग नंतर बोलणी झाल्यानंतर शिवसेनेने आपला स्टान्स बदलला आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला म्हणा किंवा रवींद्र चव्हाण यांना मदत केली. म्हणजेच केलेल्या उपकारांची जाण न ठेवता शिवसेनेने किंवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दगाफटका करण्याचा प्रयत्न केला असा एक समज रास्त समज म्हणा हवं तर भारतीय जनता पक्षाच्या कल्याण डोंबिवलीमधल्या प्रामुख्याने कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा झाला. अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं प्रचंड मोठं जाळं डोंबिवलीमध्ये असल्या कारणाने रवींद्र चव्हाणांना किंवा भारतीय जनता पक्षाला त्याचा काडीचा फरक पडणार नव्हता हे निश्चित. पण आपल्याला त्याचा फरक पडू शकतो हे माहिती झाल्यामुळे आधी झालेल्या 4 महिन्यापूर्वीच्या लोकसभा इलेक्शनला श्रीकांत शिंदे आणि शिवसेनेने त्यांच्याशी जुळवून घेतलं असं म्हणायला हरकत नाही. आणि मग काय झालं त्याच्यानंतर, खरं तर ना 1995 पासून, म्हणजे मी हे कल्याण डोंबिवलीचाच धागा पकडून का बोलतोय तर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ कल्याण लोकसभा आहे, रवींद्र चव्हाण यांची कर्मभूमी कल्याण डोंबिवली आहे आणि म्हणून मी त्याचं उदाहरण देतोय. खरं तर हे राज्य पातळीवरच्या घटना आहेत, पण मी कल्याण डोंबिवलीचं उदाहरण देण्याचं कारण हे आहे, हे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो. 1995 पासूनच जेव्हा कल्याण महानगरपालिकेची प्रथम निवडणूक झाली तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र लढली नाही, ते अगदी कालच्या निवडणुकांपर्यंत. अपवाद फक्त 2005चा, आणि 2005ला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र लढली आणि निकाल काय लागला तर राष्ट्रवादीचे पुंडलिक म्हात्रे महापौर झाले. म्हणजे निवडणुका एकत्र लढल्यामुळे फार मोठा फरक पडला आणि भाजप आणि शिवसेनेच्या युतीला फायदा झाला तर तसं अजिबात नाही. खरं तर एक जाता जाता आठवण सांगतो, 2005च्या निवडणुकांमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी पत्रकारांशी अनौपचारिक बोलताना अक्षरशः म्हणजे तुम्हाला गंमत वाटेल, रस्त्यावरती खुर्च्या टाकून गप्पा मारल्या आहेत तिकडच्या पत्रकारांशी. तेव्हाच विलासराव देशमुखांनी सांगितलं होतं की मतदारसंघांचं डिमार्केशन झाल्यानंतर प्रामुख्याने ठाणे जिल्ह्याला फार मोठं महत्त्व प्राप्त होणार आहे. आणि ते खरं झालं 2-2.5 वर्षापूर्वी, जेव्हा ठाणे जिल्ह्यातले एकनाथ शिंदे शिवसेनेचे प्रमुख नेते मुख्यमंत्री पदावरती आरूढ झाले आणि आता रवींद्र चव्हाण हे सर्वात मोठ्या पक्षाचे महाराष्ट्रासारख्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष झाले, ते देखील डोंबिवलीत नेतात, म्हणजेच ठाणे जिल्ह्यात नेतात. तर सांगायचा मूळ उद्देश असा की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने काही कायमस्वरूपी युती करूनच निवडणुका लढल्यात असं नाही, म्हणजे त्या कल्याण डोंबिवलीतही नाही लढलेल्या, ठाण्यातही नाही लढलेल्या किंवा कुठेचही नाही लढलेल्या. पण आणि जेव्हा जेव्हा युतीच्या नंतर, माफ करा, निवडणुकीच्या नंतर, मतदानाच्या निकालाच्या नंतर जेव्हा त्यांनी हातात हात घालून सत्ता स्थापन केली तेव्हा देखील शिवसेनेने, तत्कालीन शिवसेनेने आणि आत्ता देखील भारतीय जनता पक्षाला अशीच कुठली तरी फुटकळ पदं, म्हणजे समजा उपमहापौर पद, म्हणजे ज्याला संविधानिक महत्त्व काहीच नाही, अशी देऊन भाजपची बोळवण केलेली आहे. अपवाद फक्त हरिश्चंद्र पाटील एकदा महापौर झाले होते आणि खुद्द रवींद्र चव्हाण आणि कोणी रवींद्र चव्हाण स्थायी समितीचे सभापती झाले होते. अर्थात तो स्थायी समितीच्या सभापती पदाचा काळ देखील त्यांना पूर्ण मिळाला नव्हता, हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे हे अपवाद अगदी तुरळक आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर युती निवडणुकीपूर्वी करतातच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना असं काही नाहीये, पण आत्ताच युती करावी, महायुती कायम व्हावी, बहुतांश ठिकाणी व्हावी, यासाठी शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना जोर करते. याची कारणं वेगळी आहेत आणि ती वेगळी अशी आहेत, ठाकरे बंधूंचं एकत्र येणं, याच्यामुळे पायाखालची जमीन सरकली आहे का एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या, हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. कारण, आणि हे कारण अत्यंत महत्त्वाचं आहे, आणि ते कारण असं आहे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचीच मतं ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर तुटणार आहेत, खाल्ली जाणार आहेत. भारतीय जनता पक्षाचा मतदार हा भारतीय जनता पक्षाचाच असतो. ठाकरे बंधू एकत्र येणारे त्यांच्या मतदानामध्ये काडीचाही फरक पडणार नाही. फरक पडणार आहे तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या होणाऱ्या मतदानाला. ठाकरे बंधू एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणारं मतदान खातील, होणारा मताधिक्य कमी करतील आणि हीच भीती किंवा हेच गणित एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनी, त्यांच्या नेत्यांनी मांडलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे आणि म्हणून आता युती व्हावी याच्यासाठी सार्वत्रिक प्रयत्न चाललेले आहेत. पण युती होण्यासाठी काही गोष्टी पाळाव्या लागतात, काही तथ्य पाळावी लागतात, काही पथ्य पाळावी लागतात. ती पाळली गेली आहेत का? तर नाही. कशी ते बघा. मी काही नावं घेतो, मुद्दामून मी इथे लिहून आणलेली आहेत. हे सगळे नगरसेवक, हे सगळे पदाधिकारी भारतीय जनता पक्षातनं शिवसेनेत गेलेले आहेत, शिवसेनेत घेतलेले आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत. कोण कोण? रोहिणी भोईर, अशोक गुंजाळ, याकूब सय्यद, विकास म्हात्रे, त्यांच्या पत्नी कविता म्हात्रे, उदय रसाळ. आणि उल्हासनगरमध्ये तर अक्षरशः कहर झालेला आहे. उल्हासनगरमध्ये जो साई पक्ष होता तो काही वर्षांपूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये विलीन झाला होता. त्या साई पक्षाचे जे नगरसेवक होते त्यातले सर्वच्या सर्वजण फोडले गेले आणि ते शिवसेनेत घेतले गेले एकनाथ शिंदे यांच्या, किंवा ज्यांना शिवसेनेत येणं त्यांच्या पॅनलच्या दृष्टीने उपयुक्त नव्हतं त्यांना टीम ओमी कालानीमध्ये पाठवण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने पुढाकार घेतला आणि त्यांना टीम ओमी कालानीमध्ये पाठवलं. ते कोण कोण आहेत आणि ते किती महत्त्वाचे होते ते बघा.
पॅनल क्रमांक 19 मधनं सर्व 4च्या 4 नगरसेवक विजय पाटील, मीनाक्षी पाटील, मीनाताई सोंडे आणि किशोर वनवारी यांना शिवसेनेत घेतलं गेलं. तर प्रकाश मखीजा, जमनू पुरस्वानी, महेश सुखरामानी आणि चार्ली पारवानी यांना टीम ओमी कालानीत पाठवलं गेलं. कोण होते हे? पुरस्वानी 5 वेळा, तब्बल 5 वेळा भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक होते, महापौरपद देखील त्यांनी भूषवलेले. प्रकाश मखीजा हे 4 वेळा स्थायी समितीचे सभापती होते, स्थायी समितीत होते, ते भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नगरसेवक होते, त्यांना देखील टीम ओमी कालानीत पाठवलं. महेश सुखरामानी हे साहित्य अकादमीवरती होते आणि त्यांना थेट राज्यमंत्रीपदाचा दर्जा भारतीय जनता पक्षाने दिला होता, त्यांना देखील टीम ओमी कालानीत पाठवण्यात आलेलं आहे. आणि मग अर्थातच रवींद्र चव्हाणांनी किंवा भारतीय जनता पक्षाने जशास तसं उत्तर दिलं आणि शिवसेनेमधनं भारतीय जनता पक्षामध्ये दीपेश म्हात्रे, दीपेश म्हात्रे यांचे बंधू जयेश म्हात्रे, ज्येष्ठ नगरसेवक शिवसेनेचे अत्यंत गाजलेले नगरसेवक वामन म्हात्रे यांचे चिरंजीव अनमोल म्हात्रे, ग्रामीण पट्ट्यामधलं एक मोठं नाव अर्जुन बुवा चौधरी यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला आणि ज्याला म्हणता येईल की उंटाच्या पाठीवरची शेवटची काडी ठरली महेश पाटील, त्यांच्या भगिनी डॉक्टर सुनीता पाटील आणि सायली विचारे यांना आत्ता 2 दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाने आपल्यामध्ये सामावून घेतलं. महेश पाटील यांची घरवापसी झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. महेश पाटील भारतीय जनता पक्षामध्येच होते. महेश पाटील हे नगरसेवक म्हणून देखील भारतीय जनता पक्षातनंच निवडून आले होते आणि ते परत स्वगृही आलेले आहेत. पण महेश पाटील आणि दीपेश म्हात्रे आणि अर्थातच वामन म्हात्रे यांचे चिरंजीव अनमोल म्हात्रे यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षात झाल्यामुळे तेच उंटाच्या पाठीवरची शेवटची काडी ठरली आणि उंट खाली बसला असं म्हणायला देखील हरकत नाही. आणि मग ज्याला म्हणतात ना, मग कार्यकर्ते म्हणायला लागले की अब आया है उंट पहाड के नीचे. आणि मग हे सगळ्या तक्रारी, हे सगळं रडगाणं ज्याला म्हणता येईल ते घेऊन शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे हे दिल्ली दरबारी अमित शाह यांच्या भेटीला गेले. तिकडे जाऊन काही फरक पडला आहे अशा काही स्वरूपाच्या बातम्या पहिल्या 2-2.5 तासात आल्या. अमित शाह यांनी सांगितलं असं म्हणतात की तुमचा योग्य तो मान राखला जाईल, तुम्ही NDAचे प्रमुख घटक आहात. आणि त्याच्यानंतर लगेचच अशा पण बातम्या आल्या की भारतीय जनता पक्ष राज्यामध्ये वाढवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील, ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी करण्यासाठी तुम्हाला मुभा दिलेली आहे. 100% भाजपा हा झालाच पाहिजे. थोडक्यात तुमच्याबद्दल तक्रारी आल्या आहेत याचा अर्थच तुम्ही उत्तम काम करताय असाच जणू काही सर्टिफिकेट अमित शाह यांनी राज्य भाजपाला, भाजपाच्या राज्याचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या रवींद्र चव्हाणांना दिलेला आहे. अमित भाई काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रात इथे मुंबईत आले होते, तेव्हा त्यांनी एक सूचक वाक्य बोललं होतं की 2029च्या निवडणुकींमध्ये आपल्याला कुबड्यांची गरज नाही. त्यामुळे पायात अडकणाऱ्या, पायात येणाऱ्या कुबड्या हळूहळू काढायला सुरुवात झालेली आहे. पायात येणाऱ्या, पायात अडकणाऱ्या कुबड्या स्ट्रॅटेजिकली कशा दूर कराव्यात याच्यासाठी ग्रीन सिग्नल देण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीची वागणूक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं भारतीय जनता पक्षाला मिळत होती त्याच पद्धतीचं जशास तसं उत्तर भारतीय जनता पक्षाने, प्रामुख्याने त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी, अर्थातच वरिष्ठांच्या आशीर्वादांशिवाय, वरिष्ठांच्या ग्रीन सिग्नलशिवाय अशा गोष्टी होत नाहीत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी द्यायला सुरुवात केलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत, घोषित झालेल्या आहेत, त्याच्यानंतर महापालिकेच्या लागतील. त्यामुळे येणारा काळ महायुतीमध्ये कुठल्या स्वरूपाचा आणि कुठल्या थराचा आणि कुठल्या लेवलचा बेबनाव घडवतोय, याच्यातनं काही नवीन गोष्टी निर्माण होणार आहेत का ते आपल्याला सांगणार आहे. आजचा विषय हा भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्यांच्यातल्या कुरबुरी, एकमेकांवरती होणाऱ्या कुरघोड्या, भारतीय जनता पक्षातल्या अनेक धुरीणांना शिवसेनेने वेळोवेळी त्यांच्या पक्षात दिलेला प्रवेश, त्याला जशास तसं म्हणून दिलेलं उत्तर प्रामुख्याने प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे भाजपची डोर सांभाळायला आल्यानंतर दिलेलं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुका, त्याच्यावरती होणारे या सगळ्या कुरघोड्यांचे परिणाम या संदर्भातला होता. जी ट्रीटमेंट आपल्याला मिळते त्याचप्रमाणे समोर उत्तर दिलं जातं, त्यामुळे त्याच स्वरूपाचं उत्तर दिलं गेलेलं आहे.
याच्यानंतर देखील अशाच स्वरूपाच्या अनेक घटना आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टींवरती Official Ajay Nikteचं अत्यंत बारीक लक्ष असेल. आजचा व्हिडिओ केवळ यापुरताच मर्यादित होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगा. Official Ajay Nikteला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.